G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा.
कर्जत तालुक्यातील बारडगाव सुद्रिक येथील तहकूब ग्रामसभा ग्रामस्थांच्या तक्रारीने जोरदार गाजलेली पाहायला मिळाली. यावेळी तहकूब ग्रामसभेमध्ये सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य यांना ग्रामसभेच्या रोषाला सामोरे जावे लागले. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. तहकूब ग्रामसभेत स्मशानभूमीतील शिवदाहिनी चोरीला गेली आहे, आपण त्याच्यावर काय कारवाई केली? तसेच एका ग्रामस्थानी तर शिवदाहिनी भंगारात विकली असल्याचा देखील आरोप केला. दोन अपंग व्यक्तींनी आम्हाला पाच टक्के निधीपासून आठ वर्षे वंचित ठेवल्याचा आरोप देखील केला. बारडगाव सुद्रिक येथील तहकूब ग्रामसभा रस्ते, पाणी, अपंग निधी, घरकुले, शिवदाहिनी इत्यादी विषयांवर चांगलीच गाजलेली पाहायला मिळाली. पहा बारडगाव सुद्रिक येथील अपंग व्यक्ती काय म्हणाले.
मी कैलास आबासाहेब तरटे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत बारडगाव सुद्रिक. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम सात अन्वये ग्रामपंचायत बारडगाव सुद्रिकची या ठिकाणी अकरा अकरा दोन हजार पंचवीसला ग्रामसभा आयोजित केली होती. ती ग्रामसभा सभेचा कोरम पूर्ण न झाल्यामुळं सन्माननीय अध्यक्षांनी ती तहकूब केली आणि या ठिकाणी त्या तहकूब सभेची आज या ठिकाणी सभा घेण्यात आली. विषय पत्रिकेनुसार विषय झाल्यानंतर ग्रामस्थांच्या सर्व प्रश्नाचं या ठिकाणी व्यवस्थित उत्तर देण्यात आलं आणि सर्व ग्रामस्थांचं समाधान होईल अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण ग्रामसभा घेण्यात आलेली आहे.
ओके.
धन्यवाद.
मला सांगा, ग्रामपंचायत ग्रामसभा आता स- दा- झाली, पण त्यात असा ग्रामस्थांनी आरोप केला की काही सदस्यच या ठेकेदार आहेत म्हणून, काय नेमकं काय प्रकार आहे?
सर, या ठिकाणी कुठल्याही माझ्या निदर्शनास तशा बाबी आलेल्या नाही आहेत. ग्रामस्थांचा जर विषय असेल तर ग्रामस्थांकडे काही पुरावे असतील कदाचित, तर ते देऊ शकतात. माझ्याकडे काही नाही आणि कुठलाही सदस्य माझ्या माहितीनुसार या ठिकाणी अधिकृत ठेकेदार नाही.
चालेल. मला सांगा, ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये आजच्या ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी असा देखील आरोप केला की पाण्याच्या जलजीवनच्या टाकीपाशी मुरुम खोदणारे झालेले आहे, अ- अवैध उत्खनन झाले, त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला त- तक्रार दिली. तसं जर पाहिलं तर ते अ, पोलीस स्टेशनला न देता प्रथमतः प्रायोरिटी तुम्ही गौण खनिजला द्यायला पाहिजे, महसूल खात्याला का तक्रार केली?
या ठिकाणी जे काही पाण्याच्या टाकीपाशी मुरुम काढण्यात आलेला आहे त्या मुरुमाच्या अनुषंगानं महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणचा पंचनामा करून महसूल विभागाला कळवलेला आहे आणि संबंधित जो कोणी गुन्हेगार आहे किंवा ज्यानं ती घटना केली तर त्याच्या संदर्भात बी त्याच्यावर कडक प्रशासनाने कारवाई करावी म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला पण दिलेला आहे. दोन्ही ठिकाणी त्यांच्या तक्रारी झालेल्या आहेत.
स्मशानभूमी देखील स्मशानभूमी देखील ते मध्ये ते दफनभूमीचं जे स्टँड राहतंय ते चोरीला गेले असा ग्रामस्थांनी आरोप केला होता.
कुठल्याही प्रकारचं कुठलंही साहित्य चोरीला गेलेलं नाहीये आणि जे काय रॉ मटेरियल आहे त्याचा आपण या ठिकाणी अधिकृत ग्रामसभेमध्ये चर्चा करून लिलाव करण्याचं ठरवलेलं आहे. लिलावाची तारीख ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये ठरल्यानंतर आपणास कळवण्यात येईल सर्वांना.
हे ब्रॅकेट सध्या आता तुमच्या कुठल्या बाजूला आहे, म्हणजे कोणा कुठं तुम्ही ठेवले, तुमच्या मालमत्तेचं असतं?
ब्रॅ ब्रॅकेट आहे, गावामध्येच आहे आणि ते मध्यंतरी जे काही वादळ झालं त्या वादळामुळे पत्रे वगैरे बाजूला गेलेले आहेत. ते ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यामार्फत आपण आणून लिलावाच्या दिवशी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना दाखवणार आहोत. ओके, धन्यवाद. Thank you.
मित्रा, तुझं नाव सांगा आणि गाव सांग.
माझं नाव राहुल रघुनाथ गावडे, राहणार बारडगाव सुद्रिक, तालुका कर्जत.
या सुद्रिक बारडगाव सुद्रिक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक मनमानी कारभार करताय. तुम्हाला पाच टक्के जो निधी शासनाचा ग्रामपंचायतीचा मिळतो तो वेळेवर दिला जात नाही. दहा वर्षात फक्त तुम्हाला लाभ दिलाय, दहा वर्षात फक्त दोनदा लाभ दिलाय पाच टक्क्याचा, असा आरोप होतोय. काय सांगशील? दहा वर्षात दरवर्षी तुम्हाला लाभ मिळतो का?
नाही, दरवर्षी नाही. गेल्या वर्षी दिला त्यांनी, इथून मग अ, हे दोनदा दिला, दहा वर्षात दोनदा दिलाय मला फक्त त्यांनी. ते हा, एकदा सोलर दिला ना, एकदा गेल्या वर्षी पैसे वाटप केले त्यांनी.
दहा वर्षात दोनदा दिला. काय काय लाभ मिळाला तुला? बरं, सोलर देताना तुमच्याकडूनच पैसे घेतले पण कळालं?
हा, आमच्याकडून तीन तीन हजार रुपये घेतले त्यांनी आणि ते म्हणले नाही, आमचे तीन हजार रुपये भरल्याशिवाय तुम्हाला देऊ शकत नाही.
हा
ते म्हणले आम्हा आम्ही बोललो आम्हाला प- आम्हाला वस्तू नको, आम्हाला पैसे द्या. ते म्हणले नाही, तुम्ही बसत नाही. मग
हा मग नेमकं तीन हजार रुपये कशासाठी घेतले त्यांनी?
काय माहिती आता, त्यांनी म्हणले आम्हाला तीन हजार भरल्याशिवाय तुम्हाला वस्तू वाटप देत नाही, वस्तू बसत नाही तुमची.
मग तुमचं घरपट्टी म्हणून घेतली, पाणीपट्टी म्हणून घेतली का सोलरसाठी घेतले?
काय तसं काय सांगितलं, सोलरसाठी घेतले.
सोलरसाठी किती रुपयाचा सोलर दिला तुम्हाला?
काही सांगितलं नाही त्यांनी तसं, फक्त आमच्याकडून तीन हजार रुपये घेतले मला, आम्हाला शंभर लिटरचाच दिला त्यांनी.
मग दहा वर्षात तुम्हाला दोनच वर्ष फक्त लाभ मिळाला.
हा, दोनदा दिला.
आठ वर्ष तुम्ही त्या लाभापासून वंचित राहिला, वंचित ठेवलं गेलं.
हा, वंचित आहे. हा,
काय सांगाल ताई, तुम्हाला बरोबर आहे काही?
हो, मला तीन वर्ष झाले लग्न झालेलं आमचं.
हा,
हां, तेव्हा आम्हाला गेल्या वर्षीच मिळालं फक्त अकराशे रुपये.
तिला नाही एकदा दिलं.
एकच तीन वर्षात तुम्हाला एकदाच लाभ मिळाला.
हां, एकदाच मिळालं.
मग तुम्ही ग्रामपंचायत मध्ये मागणी केली का ग्रामसेवकला? नाही
हां, केले की.
मागणी केली
काय सांगतात?
हे किती वेळा जातात ते, हे उडवाउडवीची उत्तर देतात, लक्ष देत नाही ते.
अपंग माणसाला अजिबात सहानुभूती दाखवत नाहीत,
नाही नाही, सहानुभूती नकोच आम्हाला, आम्हाला सहकार्य पाहिजे. ते करतच नाही ते लोकं.
आणि आम्हाला घरकुल बी
करत नाहीत.
आणि घरकुल अद्याप दिलं नाही त्यांनी कधी.
अजून दिलं नाही, दहा वर्षापासून मागणी करतो घरकुल.
मग अपंगासाठी तर घरकुलासाठी निधी तर वेगळा आहे.
हां, पहिला हां ना, ते लोकं देतच नाही, नाही लक्षात नाही देत.
हा, नाही देत नाही.
हे करा ते करा, वर जा सांगतात.
सरपंच सरपंच काय काम करतात का नाही? मग तुम्ही सरपंचाला बोलले का?
सरपंचालाच बोललो.
सरपंचाला विचार.
सरपंचालाच बोलले, काय म्हणले सरपंच?
हां. ते लक्षात नाही देत.
लक्ष देत नाही, उडवाउडीचे उत्तर देतात.
हं, उडवाउडवीची उत्तर देतात ते.
मग आता तुम्ही काय वरिष्ठांकडे तक्रार वगैरे केली का? गेलता का वरिष्ठांकडे कोणाकडे?
हो, बीडीओ साहेबांकडे गेलो.
हां, हे
काय तुमच्या वार्डातल्या सदस्यांकडे गेलता का?
नाही हो, ते बीडीओकडे गेले होते.
बीडीओकडे गेले, काय म्हणले बीडीओ साहेब?
हां.
बीडीओ साहेब म्हणजे की
त्यांना थांबा मागं.
खाली त्यांना फोन केलेला होता, ते ते त्यांनी सांगितलं त्यांना, ह्यांना हे द्या म्हणून अपंगांना.
हा सांगितलं, तरी पण काय फरक पडला नाही का?
नाही, काहीच फरक पडला नाही.
हा, ते म्हणजे यादीत नाव नाही, यादीत नाव असं परत देऊ आम्ही, तसं नाही बसत.
यादीत नाव नाही बोलते ते, ते असं बोलतात अपंगांना.
हा हा.
तर मग तुम्हाला लाभ मिळतो का नाही ग्रामपंचायतीचा? काय?
काहीच मिळत नाही.
काहीच मिळत नाही.
योजना कुठल्या सांगत नाही.
योजना नाही, काहीच नाही.
कुठल्या योजना अपंगाच्या आलेल्या आहेत तुम्हाला सांगितलं?
नाही का, आम्हाला माहित नाही म्हणते डायरेक्ट, तुम्ही तिकडे विचारा.
तिकडे विचारा, वर विचारा सांगतो समाज कल्याणमध्ये.
आम्हाला काय जाता येत नाही वरती कुठं.
मग आता तुम्ही काय करणार? आता तुम्हाला लाभ मिळत नाही, तुमची पुढची भूमिका काय राहणार? काय काय उडी जाणार का तक्रार घेऊन?
हो, जाऊ शकतो.
जाणार ना?
हा.
या ठिकाणी आपण पाहत आहात या बारडगाव सुद्रिक या ग्रा- ग- गावामध्ये अपंगाला सुद्धा त्यांच्या लाभापासून वंचित ठेवलंय आणि त्यांना उडवडीचे उत्तर दिल्यात. या या लोकांकडे पाहिले पाहता आता तुम्ही पाहिला पहा की किती अवस्था त्यांची बेकार झालेली आहे. त्यांच्या बघ- बघितलं तरी वाईट वाटतंय. आणि अशा लोकांना जर ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, सदस्य असतील तर मदत करत नसेल तरी या कृषीप्रधान देशामध्ये मोठी शोकांतिका आहे. आपण या सर्व अ, बारडगाव सुद्रिक या गावाचा वेळोवेळी आपणाला आढावा देत राहू. कॅमेरामॅन राहुल पोटपडे, स्वामी बबनराव धायतोंडे, कर्जत.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, कर्जत.